नमस्कार. सत्तावीस फेब्रुवारी जागतिक मराठी भाषा दिन. जागतिक मराठी भाषा दिनानिमित्त सादर आहे marathi भाषेची एक छोटीशी गंमत, क ची बाराखडी. केव्हा तरी कोल्हापूरच्या कर्तव्यतत्पर केळकर काकांबद्दल काकांच्याच कचेरीतल्या केशवने काकूंसमोर कागाळी केली. काकू कावल्या. काकूंनी कपाटातून कात्री काढून काकांच्या कामाचे कोरे करकरीत कागद कचाकचा कापले. काकांचे कापलेले कागद केशवने कचऱ्यात कोंबून काकांच्याच किचनमध्ये कजरारे कजरारे कवितेवर कोळी नृत्य केलं. काकूंनी कागद कापल्याचे कळताच काका कळवळले. काकांनी कमालच केली. काकांनी काकूंचे काळे कुळकुळीत केस कात्रीने करा करा कापले. काका काय करतायत काकूंना कळेना. काकूंनी कर्कश किंचाळून कलकलाट केला. काका काकूंची कसली काळजी करणार, काकांना कामाची काळजी. काकूंच्या कर्णकर्कश कोलाहलातही केशवने कचऱ्यात कोंबलेले कागदाचे कपटेन कपटे काढून काकांनी कचेरीकडे कूच केली. कचेरीतल्या कामासाठी काकांनी कंबर कसली. कागदाच्या कापलेल्या कपट्यांनी काकांनी कोलाज करून कामकाज कार्यान्वित केले. केशवचे कारनामे कळताच काकांनी काट्याने काटा काढला. काकांनी केशवलाच कोलाजचे काम करण्यासाठी कुथवला. कपटी केशवने काकांवरच कामचुकारपणाचा कांगावा करून कामाचा कंटाळा केला. काकांनी कठोरपणे केशवला कामावरून काढले. धन्यवाद. जागतिक मराठी भाषा दिनाच्या खूप खूप शुभेच्छा.